नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण जर पाहिलं, काँग्रेसच्या माध्यमातून बैठक आयोजित करण्यात आलेली, एकंदरीत स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं, नगर अध्यक्षांची आज यादी देखील जी आहे ती फायनल करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे नेते vishwajit kadam आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. सर, एकंदरीत आजच्या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आलेत आणि एकंदरीत महाविकास आघाडीची सध्याची परिस्थिती राज्यामध्ये जी दिसून येत आहे त्या अनुषंगाने हे निर्णय आपल्याला योग्य वाटतात का आणि एकंदरीत निर्णय काय आहेत?
नाही, आज आमची काँग्रेस पक्षाची महाराष्ट्राची स्टेट पार्लमेंटरी बोर्डची बैठक आहे, ही अत्यंत महत्त्वाची असते, ज्याच्यात आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी प्रत्येक जिल्ह्यातल्या तिथले विद्यमान खासदार, आमदार, माजी मंत्री, माजी आमदार असतील आणि त्या नगरपालिकेतले जे काही संबंधित नगरपंचायतीचे प्रमुख कार्यकर्ते असतील, जिल्हावाईज बैठका लावलेल्या आहेत आणि त्यातनं त्या सर्व जिल्हा स्तरावरच्या नेत्यांकडून एकंदरीत त्या जिल्ह्याची राजकीय परिस्थिती आणि येणारी नगरपंचायत नगरपालिका निवडणूक ही महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष म्हणून कशी लढायची हा आढावा घेतला जातो आणि त्यातून ज्या काही नगरपालिकेचे उमेदवार हे निश्चित असतील त्या त्यांच्या शिफारसीनुसार, स्थानिक नेत्यांच्या शिफारसीनुसार प्रदेश त्याच्यावर आज दुजोरा देऊन त्यापुढे कामाला लागा असं सुचवत असतं. आज
एकंदरीत आपण जर पाहिलं तर काँग्रेस नेत्यांच्या माध्यमातून मग विजय वडेट्टीवार असतील किंवा हर्षवर्धन सपकाळ असतील, त्यांच्या माध्यमातून वारंवार एक गोष्ट सांगण्यात आलेली आहे, महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहोत, परंतु मनसेसोबत येणाऱ्या काळामध्ये निवडणूक लढवण्यासंदर्भात कोणताच निर्णय झालेला नाही आहे, तसा प्रस्ताव देखील मनसेने पाठवला नाही आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांसोबत ही युती होऊ शकते का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये, हा एक प्रश्न उद्भवतो. या संदर्भात आपलं मत काय?
नाही, मला वाटतं मनसे हा पक्षाचा विषय हा मोठ्या प्रमाणात हा मुंबईतला आहे, इतर राज्यातही काही ठिकाणी असू शकतो, पण ह्या बाबतीतला निर्णय महाविकास आघाडीतले घटक पक्ष हे राज्य पातळीवर घेतील, मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातले जे काही तिन्ही पक्ष नेते असतील ते त्याच्यावर येणाऱ्या निवडणुकीबाबतीत योग्य तो निर्णय घेतील.
पण काँग्रेसची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत युती करण्याची सध्याची म्हणजे यशस्वीरित्या तयारी सुरू आहे असं वाटतंय?
बघा, काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने आम्हाला सूचना दिल्या आहेत की काँग्रेस म्हणून निवडणुका लढायच्याच आहेत आणि जिथं जिथं शक्य असेल तिथं स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन तिथं महाविकास आघाडीतल्या लोकांना सोबत घेऊन जर आघाडी होत असेल तर निश्चितपणे आघाडीत म्हणूनही लढावा अशा सूचना दिलेल्या आहेत. म्हणून ते प्रयत्न तर चालूच आहेत. शिवसेना आघाडीचा घटक पक्ष आहेच ना.
अगदी वंचितला देखील सोबत घेण्याची तयारी सुरू आहे असं कळत आहे, या संदर्भात काय?
ही लढाई महाराष्ट्रातली एक वैचारिक लढाई आहे. काँग्रेस विरुद्ध भाजप, एक सेक्युलर विचारधारा विरुद्ध भाजप, आणि मग वंचित सुद्धा घटक पक्ष म्हणून जर महाविकास आघाडीच्या स्थानिक लेवलच्या निवडणुकीमध्ये कुठं सहभागी होत असेल तर आनंदच आहे त्याचा.
अगदी त्यामधूनच आपण जर पाहिलं राज्यामध्ये अशी परिस्थिती उद्भवलेली आहे, त्यामध्ये दोन्ही शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना असेल, शिंदेंची शिवसेना असेल किंवा दादा अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ही एकत्रितपणे स्थानिक स्वराज्य निवडणुकी लढवताना पाहायला मिळते. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसची तशी काही भूमिका असणार आहे का, किंवा म्हणजे दादांच्या राष्ट्रवादीसोबत किंवा शिंदेंच्या शिवसेनेसोबत म्हणजे फक्त स्थानिक पातळीवरती काही असा विचारधारा करण्यात येईल असं वाटतंय का? का वैचारिक लढाई ही राजकारणामध्ये ही कायम राहील?
नाही, मूळ मुद्दा असा आहे की अशा जवळजवळ 250 नगरपंचायती नगरपालिकेच्या निवडणुका आहेत महाराष्ट्रामध्ये. त्या त्या शहरातल्या त्या नगरपंचायती नगरपालिकेतल्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या भावना महत्त्वाच्या असतात आणि एखादी बऱ्याच नगरपालिका नगरपंचायतीमध्ये निवडणूक लढण्याची पद्धत वेगळी असते, तिथं स्थानिक आघाड्या होतात आणि म्हणून ह्याचे आता शहानिशा प्रांताध्यक्ष आमचे स्टेट पार्लमेंटरी बोर्ड करत आहे. येणाऱ्या दिवसात त्या बाबतीमध्ये बहुतांशी म्हणजे पक्षाकडनं कडक सूचना आहेत की महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षच म्हणून आपण निवडणुका लढायच्या आहेत. इतर काय निर्णय होत असेल तर त्याच्या बाबतीत प्रदेशाध्यक्ष आणि काँग्रेस पक्षाचे नेतृत्व निर्णय घेतील.
ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे इतर घटक पक्ष युती करून त्या ठिकाणी लढतील त्या ठिकाणी काँग्रेस देखील स्वबळावर लढण्याचा नारा देत आहे. त्या अनुषंगाने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वाटतंय का की ज्या आत्ता नगराध्यक्षांच्या आपण नेमणूक करत आहात किंवा नेमणुकी आता झालेल्या आहेत, संध्याकाळपर्यंत या घोषित केल्या जातील, त्यामध्ये काँग्रेसची एक भूमिका होती की स्वबळावर लढण्याचा नारा यासाठी देत आहे कारण की कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांना बळ मिळावं, मग सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय मिळेल असं वाटतंय?
नाही, बघा, मी पुन्हा सांगतो, कुठलाही निर्णय पक्ष नेतृत्व हा लादत नाही. स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना, जिल्ह्यातल्या नेतृत्वाच्या कार्यकर्त्यांच्या भावना या लक्षात घेऊनच त्याच्यात संवाद होतो काँग्रेस पक्षामध्ये आणि लोकशाही प्रक्रियेतनं हा निर्णय एक विचाराने ह्या ठिकाणी दिला जातो आणि कार्यकर्त्यांच्या भावना ह्या महत्त्वाच्या आहेतच ना. परंतु आज ही पहिली पार्लमेंटरी बोर्डाची बैठक आहे. अजून आता पक्षाचे निवडणुकीचे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि म्हणून येणाऱ्या 2 दिवसात महाराष्ट्रातलं आणि काँग्रेस पक्षाचं महाविकास आघाडीचं चित्र स्पष्ट होईल असं मला वाटतं.
धन्यवाद सर आमची संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत काँग्रेसचे नेते vishwajit kadam होते. आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे वारे जे ते वाहू लागलेले पाहायला मिळतात आणि अशामध्येच काँग्रेसच्या माध्यमातून आता बैठका घेण्यात येतात. एकंदरीत जो काही निर्णय हायकमांडच्या माध्यमातून देण्यात आलाय तो पाळला जात आहे, परंतु स्थानिक म्हणजे स्थानिक वॉर्डमध्ये किंवा स्थानिक ठिकाणी कशा पद्धतीने राजकीय परिस्थिती आहे ती पाहून येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस जी आहे ती भूमिका जाहीर करेल हे आत्तापर्यंत समजलेलं आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.